नमस्कार सर्वांना, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला श्री स्वामी समर्थ महाराजांसाठी सुंदर असे वस्त्र शिवून दाखवणार आहे. तर महाराजांची पाच इंचाची murti असेल तर पाच इंचाच्या मूर्तीसाठी कंथा टोपीचा माप किती असावा, शेल्याचा माप किती असावा हे तुम्हाला मी डिटेलमध्ये सांगणार आहे आणि वस्त्र शिवून सुद्धा दाखवणार आहे. तर आता आपण वस्त्र शिवायला सुरुवात करूया. त्यापूर्वी जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि मी शिवलेले वस्त्र तुम्हाला कसे वाटले हे कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. तर आता आपण वस्त्र शिवायला सुरुवात करूया. चला, स्वामी समर्थ महाराजांसाठी आपण आज वस्त्र शिवत आहोत आणि वस्त्र जे आहे ते पाच इंचाची जर का महाराजांची murti असेल तर पाच इंचाच्या मूर्तीसाठी vastracha map काय असावा, कंथा टोपीचा माप किती असावा हे तुम्हाला मी डिटेलमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. आता आपण वस्त्र शिवायला सुरुवात करूया. तर वस्त्राचं जे कटिंग मी करून घेतलेलं आहे, म्हणजे कापडाचं जे कटिंग करून घेतलेलं आहे ते मी तुम्हाला सांगते. पाच इंचाची जर महाराजांची murti असेल तर हे प्रॉपर मेजरमेंट आहे. तर बघा, इथे मी खणाचं कापड घेतलेलं आहे. खणाचं वस्त्र मी महाराजांसाठी शिवणार आहे, त्यासाठी हा मेन कापड घेतलेला आहे. तर अस्तर सुद्धा मी सेम कलरचं घेतलेलं आहे. बघा, ऑरेंज कलरचं वस-, अस्तर घेतलेलं आहे. तर अस्तरचा मी माप तुम्हाला सांगते. जर पाच इंचाची महाराजांची murti असेल तर महाराजांचे जे वस्त्र आहेत म्हणजे shela vastra आहेत त्याचं जे माप आहे ते मी तुम्हाला सांगते. बघा, या अस्तरची जी लांबी आहे ती तेरा इंच एवढी आहे. तेरा इंच एवढं लांब अस्तर आहे आणि याची जी रुंदी आहे म्हणजेच उंची आहे ती बघा पाच पॉईंट नऊ इंच एवढी आहे. पाच पॉईंट नऊ इंच एवढी याची उंची आहे आणि लांबी बरोबर तेरा इंच एवढी आहे. तेरा इंच लांब एवढं कापड आपण घेतलेलं आहे. सेम आकाराचं मी हे khanacha कापड सुद्धा कटिंग करून घेतलेलं आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण शेला शिवून घेऊया, म्हणजे वस्त्र पूर्ण शिवून घेऊया महाराजांसाठी. त्याच्यानंतर कंता टोपीचं मेजरमेंट मी काय घेतलेलं आहे, कंता टोपीचं कटिंग काय घेतलेलं आहे तुम्हाला मी सांगते. तर बघा, हा जो आपण शेला शिवणार आहोत त्याला वेलक्रो पट्टी सुद्धा लावणार आहोत. तर महाराजांना वस्त्र परिधान केल्याच्या नंतर ते लावण्यासाठी आपल्याला वेलक्रो पट्टी सुद्धा लावायची आहे. तर वेलक्रो पट्टीसाठी मी अस्तरचा हा छोटासा कापड घेतलेला आहे कटिंग करून, अंदाजे मी घेतलेला आहे कटिंग करून, आणि त्याचबरोबर वेलक्रो पट्टी सुद्धा घेतलेली आहे. एक छोटा तुकडा वेलक्रो पट्टीचा मी घेतलेला आहे. बघा, अशा प्रकारे हे दोन्ही साईडने ओपन होते आणि ही मी याला लावणार आहे. तर ही कशी लावायची हे पुढे मी तुम्हाला सांगणारच आहे. त्यापूर्वी आपण शेला जो आहे तो महाराजांसाठी शिवायला सुरुवात करूया. तर बघा, हा जो खणाचा कापड आहे तो मेन कापड आपला असणार आहे आणि हा अस्तर, याचं मेजरमेंट तुम्हाला मी सांगितलं. आता आपण काय करूया, याला चारी बाजूने शिलाई मारून घेऊयात. चारी बाजूने याला पूर्ण प्रॉपर अशी साईडने ठेवून शिलाई मारून घ्यायची आणि त्याच्यानंतर याला चारी बाजूने डबल फोल्ड मारून शिलाई मारायची. जसं आपण अकरा इंचाची महाराजांची murti असते तेव्हा सुद्धा आपण चारी बाजूने शिलाई मारून घेतो आणि नंतर डबल फोल्ड मारून शिलाई मारतो. सेम तसंच आपल्याला इथे करायचं आहे. बघा, याला डबल फोल्ड मारायचा आहे. हा एक सिंगल फोल्ड झाला आणि याच्यानंतर हा डबल फोल्ड झाला. अशा प्रकारे आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. तर आता मी शिलाई मारून घेते आणि मग तुम्हाला याची जी फिनिशिंग कशी आलेली आहे, शिलाई मारल्याच्या नंतर कसं दिसतं हे तुम्हाला दाखवते. तर बघा, व्यवस्थित अशी आपली शिलाई मारून झालेली आहे. डबल फोल्ड मारून मी चारी साईडने शिलाई मारून घेतली आणि त्याच्यानंतर फिनिशिंग बघा एकदम प्रॉपर आलेली आहे. तर आता हे जे वस्त्र आहे याचं जे रेडी माप आहे म्हणजे तयार माप आहे ते मी तुम्हाला सांगते. तर बघा, याची जी लांबी आहे ती बरोबर बारा इंच एवढी याची लांबी आहे. तयार आपली जी लांबी आहे ती बारा इंच आहे. आणि त्याच्यानंतर याची जी उंची आहे म्हणजे रुंदी जी आहे ती बरोबर चार इंच एवढी उंची आहे याची, चार इंच एवढी आहे, सॉरी साडेचार इंच एवढं याचं लांब आहे. ठीक आहे, साडेचार इंच याची उंच आहे आणि बारा इंच याचं लांब असं माप आहे. तर आता आपल्याला काय करायचं, याच्या पुढे याला सुंदर अशी एक मी लेस लावून घेणार आहे. बघा, ऑरेंज कलरची लेस आहे ती मी अशा प्रकारे इथे लावून घेणार आहे. चारी साईडने लेस लावून घेते आणि त्याच्यानंतर वेलक्रो पट्टी कशी लावायची हे तुम्हाला मी सांगते. तर अशी लेस लावून झालेली आहे आणि खूप सुंदर वस्त्र दिसत आहेत. तर आता आपल्याला वेलक्रो पट्टी लावून घ्यायची आहे. तर बघा, वेलक्रो पट्टी लावण्यासाठी हे जे आहे, ही जी खणाची जी साईड आहे, खणाची जी डिझाईन आहे ती अशी महाराजांना आपण परिधान करणार आहोत. म्हणजे परिधान करताना अशा प्रकारे ते वस्त्र दिसणार आहेत. बघा, अशा प्रकारे हा त्रिकोण पडणार आहे. तर आपल्याला बरोबर या पॉइंटवरती वेलक्रो पट्टी लावून घ्यायची आहे. म्हणजे बघा, ही जी पट्टी, एक पट्टी जी असणार आहे ती खालच्या साईडला येणार आहे आणि एक पट्टी जी असणार आहे ती वरच्या साईडला येणार आहे. म्हणजे ह्या साईडला एक पट्टी इथे आपण अशी लावणार आहोत आणि एक या साईडला असणार आहे. तर या साईडला जेव्हा आपण पट्टी लावतो म्हणजे ही वरती येते, वरच्या साईडला येते पट्टी आणि ते घातल्याच्या नंतर असं होऊन जातं ते. त्यासाठी आपण काय करणार आहे, तर बघा मी दुसरा एक अस्तरचा कापड घेतलेला आहे आणि याला आपण अशा प्रकारे इथे फोल्ड मारणार आहोत. बघा, फोल्ड मारून घेणार आहे अशा प्रकारे आणि याच्यावरती ही पट्टी आपल्याला लावायची आहे. याच्यावरती आपल्याला चौकोनमध्ये स्टिच मारून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर इथे आपल्याला हे असं जोडून घ्यायचं आहे. बघा अशा प्रकारे. आणि त्याच्यानंतर बरोबर या पॉइंटवरून समोरच्या पॉइंटला आपल्याला ही जी बाजू आहे ती आतल्या साईडने लावून घ्यायची आहे. हे बघा अशा प्रकारे एक आपला जो वेलक्रो पट्टीचा जो एक भाग आहे तो इथे लागणार आहे आणि दुसऱ्या भागासाठी आपण एक प-, पट्टी घेतली होती अस्तरची, त्याच्यावरती लावून बरोबर जिथून आपण लेस लावलेली आहे तिथून एक शिलाई मारून घेणार आहे. तर आता मी ही वेलक्रो पट्टी अशा पद्धतीने लावून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर बघा व्यवस्थित अशी आपली वेलक्रो पट्टी लावून झालेली आहे. हा जो पॅच आहे तो मी या बाजूला लावलेला आहे आणि हा समोरचा जो पॅच आहे तो इकडे लावलेला आहे आणि हे चिटकवल्याच्या नंतर हे अशा प्रकारे आपल्याला दिसतं. अशा प्रकारे वेलक्रो पट्टी आपली लावून झालेली आहे आणि खूप सुंदर असा वस्त्राचा लुक येत आहे, खूप छान वाटतंय आणि हे महाराजांना परिधान परिधान केल्याच्या नंतर तर खूपच सुंदर दिसणार आहेत हे वस्त्र. तर आता आपले वस्त्र जे shela vastra जे आहेत ते आपले शिवून झालेले आहेत. आता आपण याच्यावरती मॅचिंग अशी kantha topi शिवणार आहोत. तर बघा कंथा टोपीचा माप मी तुम्हाला सांगते. तर पाच इंचाची महाराजांची murti आहे, तेव्हा पाच इंचाची जर का महाराजांची murti असेल तर जर डोक्याचा जो घेर असतो तो तीन इंच असतो. तीन इंच बरोबर महाराजांच्या डोक्याचा घेर असतो. त्या हिशोबाने मी ही जो पॅच आहे ते कटिंग करून घेतलेले आहेत. तर kantha topi छोटी असू द्या, मोठी असू द्या, कोणत्याही मापाची असू द्या, ती व्यवस्थित कॅनव्हासवरती कटिंग कशी करायची आणि त्याचा शेप वगैरे कसा द्यायचा, आपल्याला हवा तो शेप कसा द्यायचा. आता हे कस्टमरच्या रिक्वायरमेंटनुसार मी हे त्रिकोणमध्ये शेप दिलेला आहे. आपण पानाचा आकार सुद्धा देऊ शकतो, वेगवेगळ्या प्रकारचे आकार येतात ते सुद्धा आपण देऊ शकतो. तर आता याचा जो बेस माप आहे, घेर आहे आणि उंची आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. टोपीची जी उंची आहे ती तुम्हाला तुमच्या रिक्वायरमेंटनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता, पण जर का जितकी छोटी murti असेल तितकी टोपीची जी साईज असते ती कमी असेल तर अजून छान वाटते. आणि त्यासाठी मी हा जो माप आहे तो तुम्हाला सांगते. बघा हा जो घेर आहे हे दोन पॅच आहेत आणि या दोन्ही पॅच समप्रमाणामध्ये कटिंग करून घेतलेले आहेत. मी एका पॅचचा माप तुम्हाला व्यवस्थित सांगते, त्याच पद्धतीने दुसरा माप सुद्धा तुम्हाला घ्यायचा आहे आणि कटिंग करायचा आहे. तर बघा हा जो खालचा जो घेर आहे त्या घेराचा जो माप आहे तो बरोबर दोन इंचानंतर येणारी जी एक लाईन आहे तेवढा माप आहे. दोन इंच आणि वरती एक लाईन म्हणजे टू पॉईंट वन असा याचा माप आहे, दोन पॉईंट एक इंच एवढा माप आहे. आणि याची जी उंची आहे ती बघा मध्यावरती ठेवून मी तुम्हाला उंची सांगते, ती अडीच इंचानंतर येणारी एक रेष एवढी याची उंची आहे. बघा अडीच इंचानंतर येणारी एक रेष एवढी मोठी उंची आहे याची.
ठीक आहे, तर एवढी मोठी आपल्याला टोपी नाही घ्यायची, टोपीचा आकार आतमध्ये येणार आहे, पण आपल्याला शि-, जी स्टिचिंग करायची असते ती करायला पण एकदम सोपी जावी म्हणून मी हा एवढा मोठा माप घेतलेला आहे. कारण जितकी छोटी टोपी असते तेवढं स्टिचिंग करायला थोडासा प्रॉब्लेम येतो, एकदम बारीक काम असतं त्याच्यावरती, त्यासाठी. तर बघा आता मी पॉ-, प्रॉपर शिवायचं कसं हे तुम्हाला सांगते. आता कॅनव्हासचा माप तर तुम्हाला समजलेलाच असणार, दोन्ही माप हे सेमच घेतलेले आहेत. त्यानंतर मी अस्तर घेतलेला आहे. बघा अस्तर हा मी अंदाजे घेतलेला आहे, तरी पण याचा मी तुम्हाला मेजर सांगते किती घेतलेला आहे. बघा साडेतीन इंच असा उंच आहे आणि साडेचार इंच असा रुंद आहे. बघा साडेतीन इंच उंच आहे आणि साडेचार इंच असा रुंद आहे. अंदाजे मी अस्तर कटिंग करून घेतलेला आहे. आता बघा हा जो टोपी, अ, मेन कापड जो आहे तो एक जी बाजू आहे ती आपली समोरची बाजू असणार आहे आणि एक जी बाजू असणार आहे ती आपली मागची बाजू असणार आहे. तर आता आपल्याला काय करायचंय, हे जे कापड आहे ते आपल्याला सरळ पद्धतीने ठेवून घ्यायचंय. बघा ही सरळ बाजू आहे ती वरती ठेवलेली आहे, याची पण सरळ बाजू वरती ठेवलेली आहे. हे बघा त्याच्यानंतर आपल्याला अस्तर ठेवून घ्यायचंय. बघा बरोबर मध्यभागी आपल्याला अस्तर ठेवून घ्यायचं आहे. हे बघा अशा प्रकारे व्यवस्थित खालची जी लाईन आहे ती मिळाली पाहिजे असं अस्तर ठेवून घ्यायचं. त्याच्यानंतर दोन्ही पॅच जे आहेत ते मी एकत्रित तुम्हाला सांगते. मेन कापड ठेवला, त्याच्यानंतर अस्तर ठेवलं आणि त्याच्यानंतर आपल्याला हा कॅनव्हास पेपर ठेवून घ्यायचा आहे. बघा अशा प्रकारे कॅनव्हास पेपर ठेवून घ्यायचा. कॅनव्हास पेपर ठेवल्याच्या नंतर ही जी खालची बाजू आहे, खालची जी लाईन आहे त्याला आपल्याला एक सरळ रेष मारून घ्यायची आहे. बघा सरळ रेष मारून घ्यायची म्हणजे सरळ शिलाई मारून घ्यायची आहे, सरळ अशी शिलाई मारून घ्यायची आहे. दोन्ही ज्या बाजू आहेत त्या आपण सेम करणार आहोत. शिलाई मारून झाल्याच्या नंतर आपल्याला शिलाई मारून झाल्याच्या नंतर हा जो कापड आहे तो या दिशेला वळवून घ्यायचा आहे आणि कॅनव्हासला मध्ये टाकायचा आहे. मेन कापड आणि अस्तरच्या मध्ये कॅनव्हासला टाकून त्याच्यावरती एक दाब शिलाई मारून घ्यायची आहे, व्यवस्थित अशी दाब शिलाई मारून घ्यायची आहे. तर आता मी पहिल्यांदा सरळ शिलाई मारून घेते, त्याच्यानंतर मेन कापड कॅनव्हासच्या दिशेने पलटी मारते आणि वरती एक दाब शिलाई मारते आणि मग तुम्हाला दाखवते. तर बघा कॅनव्हासला आतमध्ये टाकून आपली दाब शिलाई देऊन झालेली आहे. ही जी सरळ बाजू आहे ती वरच्या दिशेने आलेली आहे. बघा व्यवस्थित अशी दोन्ही पॅच आपले तयार झालेले आहेत. आता याच्या पुढे आपल्याला काय करायचंय, हा जो कॅनव्हास आतमधीतला जो शेप दिसत आहे, त्रिकोण जो शेप दिसत आहे त्या शेपवरती आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. दोन्ही पॅचला आपल्याला सेम करायचं आहे. दोन्ही पॅचला जसा शेप दिसतोय त्या शेपवरती आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. तर सेम मी शिलाई मारून घेते आणि जो एक्स्ट्राचा राहिलेला जो कापड आहे, या दिशेने जो कापड दिसतोय तो मी कटिंग करून देते आणि तुम्हाला दाखवते.
बघा दोन्ही पॅच जे आहेत ते आपले तयार झालेले आहेत. व्यवस्थित अशी शिलाई मारून जो एक्स्ट्राचा साईडचा कापड होता तो मी कटिंग करून दिलेला आहे. आता याच्या पुढे आपल्याला एक लेस लावून घ्यायची आहे. जे वस्त्रासाठी जी आपण लेस वापरली सेम लेस जी आहे ती आपल्याला लावून घ्यायची आहे. तर बघा ही लेसचा जो तुकडा आहे तो आपल्याला अशा प्रकारे समोरच्या बाजूला आणि मागच्या बाजूला सुद्धा आपल्याला लावून घ्यायचा आहे. हे बघा अशा प्रकारे दोन्ही पॅचला खालच्या साईडने आपल्याला लेस लावून घ्यायची आहे. तर आता मी लेस लावून घेते आणि त्याच्यानंतर तुम्हाला दाखवते. बघा सुंदर अशी जी लेस आहे ती आपली लावून झालेली आहे दोन्ही पॅचला. समोरचा जो पॅच आहे त्याच्यावरती मी डबल लेस लावली, माझ्याकडे एक्स्ट्रा थोडासा तुकडा अजून उरत होता, तर जी खणाची डिझाईन आहे त्याच्यावरतीच मी अजून एक वरच्या दिशेने पण लेस लावून घेतली. पण खूप सुंदर वाटते लेस लावल्याच्या नंतर, खूप छान असा लुक आलेला आहे. तर आता आपल्याला फिटिंग करायची आहे. तर बघा ह्या ज्या सरळ बाजू आहेत त्या दोन्ही समोरासमोर ठेवायच्या, अशा प्रकारे समोरासमोर ठेवून घ्यायच्या आणि बरोबर या साईडने लाईनने आपल्याला शिलाई मारून घ्यायची. व्यवस्थित असे जुळवायचे दोन्ही पॅच, हे जे त्रिकोण असे ते दोन्ही टोक आहेत ते व्यवस्थित जुळवायचे आणि आपल्याला साईडने शिलाई मारून घ्यायची. तर शिलाई मारून घेते आणि त्याच्यानंतर फिटिंग कशी करायची, प्रॉपर फिटिंग कशी करायची हे तुम्हाला सांगते. तर बघा आता याला साईडने मी व्यवस्थित अशी शिलाई मारून घेतलेली आहे. दोन्ही साईडने बघू शकता टोपी जी आहे ती शिलाई मारून आपली फिटिंग झालेली आहे. तर आता फिटिंग कशी करायची हे बघूयात. तर सगळ्यात पहिल्यांदा टोपीचा जो मध्यभाग आहे अशा प्रकारे आपल्याला मध्यभाग काढायचा आहे. इथे मी पेनाचा वापर करते, खडू नाही वापरत आहे, कारण पेनाने याला व्यवस्थित असा शेप येतो आणि मध्य पण प्रॉपर आपल्याला मिळतो. तर बघा पेनाने इथे मार्क करते, हे बघा मध्यावरती बरोबर पेनाने मार्क केलेला आहे. त्यानंतर टोपीची उंची घ्यायची आपल्याला. बघा अशा प्रकारे जे आहे टोपीची उंची घ्यायची आहे. तर आपल्याला दीड नंतर दोन म्हणजे पावणे दोन इंचावरती आपल्याला टिक मार्क करायचं आहे. दीड नंतरच्या दोन रेषा, दीड नंतर येणाऱ्या दोन रेषा एवढे आपल्याला टिक मार्क करायचं आहे. तर उभी रेष मी मारून घेते बघा अशा प्रकारे ही एक उभी रेष मारून घेतली. ही झाली आपल्या टोपीची उंची. जो मध्य काढला आपण त्याच्यावर त्याच्या पुढे आपल्याला दीड नंतर येणाऱ्या ज्या दोन रेषा आहेत त्याच्यावरती आपण टिक मार्क करून घेतलेला आहे. आता याचा परत मध्य काढायचा आहे आपल्याला. तर काय करायचं, बरोबर याला पट्टीला फोल्ड मारायचं, मध्यभागी फोल्ड मारायचं आणि इथे आपल्याला मध्य काढायचा. हे बघा बरोबर जी लाईन आखली त्याचा मी मध्य काढून घेतलेला आहे. आता जो घेर आहे त्याचा आपल्याला फिटिंग करायचा आहे. तर बघा महाराजांची जी murti आहे त्याचा जो टोटल जो माप आहे तो तीन इंचाचा आहे. तर तीन इंचाचा आपल्याला चौथा भाग काढायचा आहे. तर ह्या पट्टीला तीन इंचावरती फोल्ड मारून घ्यायचं, बरोबर तीन इंचावरती फोल्ड मारून घेतलं. त्याच्यानंतर परत एक आपल्याला फोल्ड मारून घ्यायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला फोल्ड मारून घ्यायचा आहे आणि याला याच्यानंतर आपल्याला मिळणार आहे चौथा भाग. म्हणजे चौथा भाग किती असणार आहे आपल्या, तर पट्टीची जी सुरुवात आहे त्याच्यानंतर आपल्या एक दोन तीन चार पाच सहा सात सात लाईन बघा, म्हणजे पावणे एक इंच एवढा आपला हा मध्यापासून पुढे माप असणार आहे. बघा इथे मी टिक मार्क करते, पावणे एक इंच एवढा आपला मध्यापासून पुढे माप असणार आहे. दोन्ही साईडला मी टिक मार्क करून घेतलेला आहे. बघा जो मध्य घेतला त्याच्या पुढे पण सेम मापावरती मी टिक मार्क करून घेतलं आणि मागच्या साईडला सुद्धा ते सेम मापावरती टिक मार्क करून घेतलं. तर आता आपल्याला पुढे काय करायचं, जी उभी लाईन आपण मारली आहे त्या उभी लाईनचा जो मध्य काढलाय त्या मध्यापासून आपल्याला बरोबर हे बघा सव्वा एक इंचावरती टिक मार्क करून घ्यायचं आहे. बघा सव्वा एक इंचावरती आपल्याला टिक मार्क करून घ्यायचं आहे. हे बघा अशा प्रकारे मी लाईन मारते. हे बघा सव्वा एक इंचावरती टिक मार्क करून घेतलं. या साईडला सुद्धा आपल्याला सेम करायचं आहे, सव्वा एक इंचावरती आपल्याला टिक मार्क करून घ्यायचा आहे. ठीक आहे, सव्वा एक इंचावरती आपल्याला टिक मार्क करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर हे जे त्रिकोण आहे ते आपल्याला जोडून घ्यायचे आहेत. तर मी आता हे सरळ पट्टी मेजर टेप आहे तर मेजर टेपच्या ह्याच्यानेच मी अशी लाईन मारून घेते सरळ. हे बघा पेनानेच लाईन मारते. त्यानंतर हा टोक सुद्धा मी जुळवते इकडे, हे बघा, आणि हा टोक सुद्धा इथे मापावरती बरोबर जुळवून घेते. हे बघा अशा प्रकारे आपली ही जी टोपी आहे ती मध्ये तयार होणार आहे. तर आता मी बरोबर याला जशी रेष मारली त्या रेषेने शिलाई मारून घेते आणि मग आपली फिटिंग प्रॉपर होईल आणि एक्स्ट्राचा जो उरलेला कापड आहे तो आपल्याला कटिंग करून द्यायचा आहे. पण इथे शिलाई मारताना आपल्याला एकदम डबल लॉक वरती शिलाई मारायची आहे, बरोबर डबल लॉक मारून शिलाई मारायची आहे. आता मी डबल लॉक मारते आणि शिलाई करते आणि मग तुम्हाला दाखवते. तर बघा व्यवस्थित टोपीची जी फिटिंग आहे ती आपली झालेली आहे प्रॉपर. बघा साईडने जो कापड होता तो मी कटिंग करून दिलेला आहे आणि छोटे छोटे कैचीने कट मार्क्स दिलेले आहेत इकडे कोपऱ्यावरती वगैरे. तर आता ह्या टोपीला सरळ करून घ्यायचं आहे. तर आता मी सरळ करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते सरळ केल्याच्या नंतरचा जो टोपीचा फायनल लुक असणार आहे ते.
तर बघा, सुंदर अशी आपली महाराजांसाठीची जी kantha topi आहे ती शिवून झालेली आहे. खूप छान असा लुक येत आहे आणि एकदम क्यूट वाटते. बघा किती छोटूशी टोपी आहे. पाच इंचाची जर का महाराजांची murti असेल तर एकदम व्यवस्थित अशी ही आपली kantha topi बनवून तयार झालेली आहे. आणि हे आपले मॅचिंग वस्त्र सुद्धा आपण बनवलेले आहेत. हे महाराजांना परिधान केल्याच्या नंतर खूप सुंदर असा लुक येणार आहे. आणखीन मी पाच इंचाची महाराजांची murti आहे त्यासाठी सुद्धा वस्त्र बनवलेले आहेत. बघा, याच्यावरती सुद्धा मॅचिंग अशी kantha topi बनवलेली आहे छोटूशी आणि याला सुद्धा छान अशी वेलक्रो पट्टी वगैरे लावून जसं तुम्हाला हे दा-, या वस्त्रांबद्दल दाखवलं सेम हे वस्त्र सुद्धा महाराजांसाठी शिवलेले आहेत. तर हे वस्त्र तुम्हाला कसे वाटले हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर का आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अजून कोणत्या नवीन प्रकारचे वस्त्र तुम्हाला जर का बघायचे असेल किंवा कोणते नवीन वस्त्राचं जर का माप तुम्हाला हवं असेल ते सुद्धा मला कमेंट करून तुम्ही विचारू शकता, मी नक्की तुम्हाला सांगेन. आणि हे वस्त्र तुम्हाला कसे वाटले हे मला कमेंट करून नक्की सांगा. वस्त्रांची जे मी तुम्हाला सांगितलं माप वगैरे कसं घ्यायचं हे सांगितलं ते तुम्हाला समजलं का हे सुद्धा मला नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन प्रकारचे वस्त्र मी महाराजांसाठी शिवत असते. वेगवेगळे वस्त्र शिवण्याचा मी प्रयत्न करत असते आणि तुमच्यासोबत सुद्धा शेअर करत असते. ते सगळं तुम्हाला आपल्या चॅनलवरती बघायला मिळेल, तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूयात अशा पुढच्या नवीन वस्त्रासोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.